दिल्ली बॉम्बस्फोटाचं सोलापूरपर्यंत धागेदोरे पोहोचल्यानं सोलापूर पुन्हा एकदा हिटलिस्टवर आलंय. दोन हजार दोन पासून शहरात अतिरेक्यांशी संबंधित अनेक घटना ह्या पडल्यात. जुमेर हंगरगेकरच्या माध्यमामधून सोलापूरच्या असणारे संबंध पुन्हा एकदा समोर आले. सोलापूर हे दक्षिण भारताशी कनेक्ट होणारं शहर असल्यानं अतिरेक्यांना ये जा करण्यासाठी सोलापूर सोयीचं बनलंय. त्यामुळेच जर्मन बेकरी भोपाळ बॉम्बस्फोटामधील अतिरेक्यांनी सोलापूरमध्ये मुक्काम केला होता. सोलापुरात अतिरेकी कारवाई सुरू असल्याचे अनेक प्रकार गेल्या पंचवीस वर्षात समोर आले. बॉम्बस्फोटासाठी लागणाऱ्या जिलेटिनच्या कांड्या, त्यासाठी लागणारं साहित्य सोलापूरमध्ये सापडलंय. जर्मन बेकरीमध्ये अतिरेकी भटकळ हा सोलापुरात मुक्काम करून गेला होता. सिमी संघटनेचा अतिरेकी खालिद मुछाले सोलापूरमधील नई जिंदगी येथे त्यांनी रहिवासी होता. त्याचा एन्काउंटर झाला. अतिरेकी संघटना पी एफ आयचं सोलापूरमध्ये मोठं जाळं पसरलंय. त्याच्या एका अतिरेक्याला सोलापूरमधून अटकही करण्यात आली. आता अनेक अतिरेकी कारवाया सोलापूरशी निगडीत आहेत. जुबेर हंगरगेकरच्या माध्यमामधून आता पुन्हा एकदा अतिरेक्यांचं सोलापूर कनेक्शन हे उमग्र झालंय. आता दिल्ली बॉम्बस्फोटाचे धागेदोरे सोलापूरपर्यंत येऊन ठेपल्यानं सोलापूर पुन्हा एकदा हिटलिस्टवर आलंय.